कुठं आली ग?
तिथंच मी आले का?
कुठं आली? हां
अगं मला गावाच माहिती नाही, पण त्या सकाळी दादांचा फोन नव्हता का आला, सोनूला घेऊन या म्हणून त्यांच्या
हां
ही ही काय करा, निबार निबार आहेत ना असं ते खाली ह्याच्यात टाका आणि पिकलेले बाजूला का ह्यात काढा, म्हणजे वेगळे ते वेगळे पिशवी धरायला तुम्हाला.
बर. हां, नाही निवडतो आम्ही. हां, सांग पुढं. सगळेजण तुझा लय लाड करतात, लय माया करतात, काय भानगड असेल ग?
ती तिच्या परिस्थिती आली राधाताई.
काय माहिती आता मला तरी पण.
अरे तुम्ही दोघी समजून सांभाळून घेताय, लय कौतुक वाटतं का ह्या दुनियात असं नाही की आपली असावी असं काय नाही. रक्ता मासाची बघणारी भरपूर आहे, दुःख सोसणारी भरपूर आहे ती.
हम्म.
हम्म. जीवनात ह्या गोष्टी नसाव्या त्या माहीत झालं.
म्हणून लाड करते ती ग माझा, सगळ्यांना वाटतंय मी गरीब आहे असं.
ना ना माझे सगळे सपोर्टर सोनीचीच माया करतात यावं.
ती बघतात ना व्हिडिओ मध्ये,
<laughs> हम्म.
हा,
मग म्हणून माझी माया करतात.
उलट हे दादा तर का नाही मला कमी पण सोनीला जास्त बोलतात.
नाही कसं आहे आता ते मला ते कळाल्यापासून
मला एवढंच विचारतात की काळजी घे, बोज समजू नको, जसं तुझ्याच्यानं जमन तसं तू त्यांना खाऊ पिऊ घाल, जवळ कर.
मला पण सांगतात की मग तसंच, म्हणजे समजूतदारपणाने सांगतात की राधाताई काय रागवली तर राग मानू नको, दोघी एका जीवाने राहावा, चांगलं राहावा, एकामेकीला समजून घ्या, असं सांग.
मग काय तर यार, कोण आहे रे मला सांग ना तुम्ही आता बा- ह्या जगात आहे का?
असं सांगणार पण पाहिजे कोणतरी.
हम्म.
मग काय तर दुखणं कोणी वाटून घेत नाही, पण दुःख तर वाटून घेतात.
दुःख दुःख दुःख, त्यामुळे माणसाला थोडा हे मिळतं ना त्याच्यातून आणखी. जीवनात ह्या गोष्टी फार महत्वाच्या असतात अरे.
हम्म.
आणि कसं आहे यार, राधाताईचं एवढं अं, सोनं तुला हे आता आई बाप तर नाही ती कवा ते तुमच्या दुर्दैवाने ती वारली गेली नाही का, ते नसावं कुठल्या ह्याला, मग वाईट वाटतं ना कधी कधी.
बघा असं चांगलं सांगणारे पण लोक असत्यात. आणि ह्यांना मी काय लोक म्हणत नाही, एवढ्या प्रेमाने त्यांना एवढा. ही दुसरी वेळ असं आम्हाला बोलवायची आहे का नाही?
हम्म, दुसऱ्यांदा बोलवले.
दुसऱ्यांदा बोलवलं आणि एवढं चांगलं फोनवर सुद्धा का नाही, जेव्हा आपण त्यांना आठवण येईन, व्हिडिओ बघितला त्यांना काय वाटलं की लगेच येत फोन करतात आम्हाला.
हा, लग्नासाठीच बोलवायचं होतं पण लग्नाला काय अं, रविदादाकडनं नंबर मिळाला नाही, मग पूजेच्या वेळेस बोलवलं ताईला आठवणीनं. आणि योगायोगाने सोनू पण इथंच होती.
हा,
गुंगीचं हे नाव सगळ्याचं आम्हाला प्रत्येक वेळेला कौतुक वाटायचं तिचं.
त्यावेळेस पण होते इथं.
हा, त्या दिवशी पडली तर मलाच वाईट वाटलं, ती रडली ती रेल्वे स्टेशनवर कुठेतरी
हा,
हा, पडलेलं लागलेलं.
पडली. हा ना, तिला अजून एवढे आडवे तिडवे शब्द कळत नाही आणि राधाताई टोचून बोलते तिला सारखं, त्यामुळे तिला
हा, तिने दाद्या चप्पल घातलेली, तिला चप्पल नव्हती.
तिला मी ओरडते सारखं, तिचं चांगलं गोड बोला म्हणून मी खवळते तिला, आणि तिला काय तर बोललं ना ती इमोशनल होते.
कळत नाही. काय बरोबर. नाही ना, अजून अजून तिला समज नाही ना त्या गोष्टीची.
हा,
आता माऊ रागवती रागवती, लहान मुलांचं कसं होतं, एकदा एका माणसाचं मत तयार झालं की ते तेच माणूस गिरवत राहतं ना.
भीती असावी, कारण मी पण लाड करणार, हे पण लाड करणार, तिथं आमच्या शेजारी सगळे लाड करतात, मग तशाना लेकरू लगेच आगाऊपणा करायला शिकतं.
भीती हा ना. होय की होय की होय की. हम्म. नाही नाही, बरोबर आहे की, बरोबर आहे, त्याला हे पाहिजे ते.
हा, त्यामुळे ते मी काय त्यांना मारत ना काय नाही, पण त्यांना तसं खवळून बोललं का नाही मग ते हे होतं.
नाही नाही, हाय ना, हाय ना, हाय जे आहे ना, तुम्ही असंच हे नाही राहा, व्यवस्थित राहा बाबा, काय नाही कोण कोणाचं नसतंय का. तुम्ही एक कौतुक आहे मला ते के- कसं आहे सगळ्याचं करून एवढं केलंय असा विषय.
लेकरं पण अं, राहते ते चांगली हे.
नाही, हाय हाय हाय, चांगली.
सोनी पण लेकरं सोडून एक दिवस सुद्धा राहत नाही.
नाही नाही नाही, हाय की.
मग ताई म्हणते की म्हणून लेकरं पण हिजले माया करतात.
दोन तीन.
म्हणते मला तर कोणच चांगलं म्हणत नाही, सगळी हिलाच चांगलं म्हणते.
नाही, हाय ना. दोन ती दोन तीन दिवस खुरपाय जात होती तू कुठंतरी त्या ज्योतिताई बरोबर, आणि मग ती बुंगी राधाताई बरोबर बोलतच असाय.
मी राहते पण तशी त्यांच्या सोबत. हा.
राधाताई बोलती करायची, तिला हाक मारायची, कारण कामाचं निमित्त काढून हे काहीतरी बोलत आणायची.
नाही होते.
हा, लसूण वगैरे सोडलं.
पण ती असं हा म्हणजे तिला सवय झाली असती ना, बोलली असती, चांगलं हे झालं असतं, असा विषय.
हा.
तर बघ आता ह्या दादांना पण असं सांगितलंय की रागवत जाऊ नको, रुसत जाऊ नको, बहीण काय म्हणली तरी का ना वाईट वाटून घ्यायचं नाही काय नाही.
बरोबर.
आणि एवढं पण काय तुला दुःख नाही तवा काय, एक ना एक दिवस चांगलं होतच असतं का नाही.
हो, नाही नाही, काय रडायचं नाही.
हाल काढल्याशिवाय कुणाचं चांगलं होत नाही.
एक लक्षात ठेव, जीवनात कुणी नसलं तरी मी तुमच्या पाठीशी कायम उभा आहे, लक्षात ठेवा. मी सगळे व्हिडिओ पाहतो.
बघा.
मी एवढं एक व्यक्ती ज्योतीचा व्हिडिओ पाहत नाही त्या ताईंचं, पण राधाताईचा व्हिडिओ, तुझा व्हिडिओ असला तर मी पूर्ण पाहिल्याशिवाय बंद करत नाही. माझं पाठ मी चारला उठतो, पाठ चारला उठलं की थोडा वेळ हे करायचं, हे टाकायचं.
सोनीची आयडी
माझी देवीची गाणी पाठ, आमची लय मोठी टीम आहे देवीच्या गाण्याची. मला काय माळ परडी नाही पाठ
तुमची तर आयडी सांगा की.
माझ्याकडे हे नाही अजून कुठं तयारच केलं नाही मला ते. मी रविदादाला बोलवलंय मी, हा बनवून नाही आता मी.
नाही होय. होय का?
बस बाळा, बस बस मी तिथं. रविदादाला मी त्यासाठी बोलवलं, रविदादा कुठंतरी तिकडे ह्याला देवाला गेलेले आहेत, ते आल्यावर देतो म्हणले खुलून.
सावकाश सावकाश.
मी आपलं दररोज एक देवीचं गाणं टाकणार आहे.
हां हां.
पडचाल बरं का रे खुर्च्या बघा, तुटलेली खुर्ची, एक जणच बसा खुर्ची, बाकी खाली कचऱ्या खाली बस, तिथे तू बस वर, वर त्यात ठेव, ती मोड तिला खुर्च्या.
ही तुटलेली आहे, सावकाश बस.
पडचाल का रे बदाक दिशी.
नाही, खुर्च्या मोडू द्या पण तुम्ही पडू नका.